नमस्कार. आता कोर्टात अर्जुनने बाजी मारलेली असते आणि सायली आणि अर्जुन घरी येतात. घरी आल्यावर ते दोघं हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यात प्रियासुद्धा तनतन करत आलेली असते, कारण प्रियाची सगळे फासे उलटे पडलेले असतात. प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया ही येऊन घरात तनतन करत असते. तेव्हा पूर्णा आजी तिला म्हणतात, काय झालं गं तन्वी, काही झालंय का कोर्टात? तेव्हा आता प्रिया सगळं खोटं सांगते. म्हणते, हो, या अर्जुन आणि सायलीने ना माझ्यावर कोर्टात नको नको ते आरोप केले. सगळ्यांसमोर हे मला दोघं नको नको ते बोलले. माझी काहीही चूक नसताना, माझा काहीही दोष नसताना यांनी मला गुन्हेगार ठरवलं आहे. यांनी मला त्या साक्षीसोबत माझे संबंध जोडले आहेत. आता ते ऐकून अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, खोटं बोलू नकोस प्रिया, तुझे आणि तिचे संबंध हे पहिल्यापासून होते, म्हणूनच मी ते कोर्टात सादर केले आहेत, पुरावे आहेत तसे माझ्याकडे. तेव्हा सायली म्हणते, प्रिया आता कोर्टाला तू घरात आणू नकोस, कोर्टाचे विषय कोर्टामध्येच ठेव आणि घरातले विषय घरात ठेव. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, का, काय झालं? इथे घरात त्रास द्यायला तुला जमत नाही म्हणून कोर्टात जाऊन तिला त्रास देताय तुम्ही? अर्जुन, तू असा कसा वागू शकतोस? तुला काही कळतं की नाही? अरे ती तुझ्या लहान भावाची बायको आहे. तिच्या अब्रूचे धिंडवरे निघाले म्हणजे आपल्या सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवरे निघतात, हे तुला का कळत नाही आहे? आता पूर्णाजी अर्जुनला खूप काही बोलत असतात. सायलीला ते सहन होत नाही. सायली जोरात पूर्णाजींना वर ओरडते, थांबा पूर्णाजी, तुम्ही बोलण्याच्या आधी विचार करा. तुम्ही यांना बोलूच शकत नाही, कारण माझे अर्जुन सर एकदम डॅशिंग आहेत आणि ते नेहमी सत्याच्याच बाजूने अस असतात. ते कधीही चुकीचं करूच शकत नाही. प्रिया तशीच आहे, तिची लायकीच ती आहे, तिला तसंच वागवलं पाहिजे तिच्याशी. तुम्हाला माहीत नाही आहे ती कशी आहे ते. तुमच्यासमोर एक वागते आणि आमच्याकडे एक वागते. तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. तुम्हाला तिचा जेवढा पुळका येतो ना, ती तेवढी तिचा पुळका करण्याच्या लायकीची सुद्धा नाही आहे. तिने आश्रमामध्ये लहान मुलांनासुद्धा सोडलं नाही, त्यांनासुद्धा ती त्रास द्यायची, मधुभाऊंना त्रास द्यायची, मला त्रास द्यायची. तिने विनाकारण सगळ्यांनाच त्रास दिला आहे. त्यामुळे पूर्णाजी तुम्ही तिची बाजू अजिबात घेऊ नका आणि तिची बाजू घेऊन तुम्ही यांना तर बोलूच नका. ती तुमचे कान भरते. तुम्ही तिच्यावर कसा विश्वास ठेवू शकता? मला अजिबात पटत नाही तुमचं हे वागणं. तुम्ही तुमच्या नातवावर विश्वास ठेवण्याच्यापेक्षा हिच्यावर विश्वास ठेवता. ही सगळं तुम्हाला खोटं सांगते. हिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. ही एक नंबरची खोटारडी आणि धूर्त मुलगी आहे. कोर्टात पण हिने प्रत्येक वेळी वेगवेगळं स्टेटमेंट दिलं आहे. एका स्टेटमेंटवर ही कधीच ठाम नसते आणि ही साक्षीची मैत्रीण आहे हे पुराव्यानिशी अर्जुन सरांनी सिद्ध केलं आहे आणि ती तुम्हाला इथे येऊन एकाचं दोन सांगते. त्यामुळे तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवून यांना अजिबात काही बोलायचं नाही. मी अर्जुन सरांचा अपमान सहन करणार नाही.
तेव्हा आता प्रिया म्हणते, बघा बघा, पूर्णाजी तुमचा अपमान करते, तुम्हाला उलट बोलते. तेव्हा सायली म्हणते, प्रिया थोबाड बंद ठेव तुझं, मी त्यांचा अपमान करत नाही आहे किंवा त्यांना उलट बोलत नाही आहे, मी सत्य परिस्थिती सांगते. तू कशी आहेस ना याची जाणीव त्यांना करून देते. एक ना एक दिवस तुझा खरा चेहरा मी पूर्ण आजीसमोर आणि सगळ्या घरच्यांसमोर आणणार आहे हे नक्की. आता सायलीने प्रियाला ओपन चॅलेंजच दिलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.